सागर धानुरे यांचा खून करणारा कारमधून बाहेर पडताना दिसला. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला ठोकल्या बेड्या. खून करून पुन्हा पीएमसाठी हजर. जालना शहरातील बायपास रोडवरील कलावती हॉस्पिटल समोर सागर धानुरे यांच्या मृत्यूचं गूढ उकलण्यासाठी पोलिसांनी मोठी कसरत केली, परंतु पोलिसांनी मिळालेल्या सीसीटीव्हीच्या आधारे घटनेचं सत्य समोर आणलं. सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार पैशांच्या व्यवहारातून सागर धानुरेचा खून झाल्याचं तपासात निष्पन्न केलं. सुरुवातीला आत्महत्या वाटणारी घटना खून असल्याचं पोलिसांनी उघड केलं. त्यामुळे पोलिसांबरोबर जालनेकरही अचंबित झाले. आत्महत्येचा बनाव बनवून आरोपी पुन्हा मयताच्या पीएमसाठी रुग्णालयात दाखल झाला. आपण काही केलंच नाही हे दाखविण्याचा प्रयत्न आरोपीनं केला. मात्र पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून सीसीटीव्ही तपासायला सुरुवात केली आणि पोलिसांच्या हाती सबळ पुरावा लागला. सागर धानुरे ज्या कारमध्ये होते त्याच कारमधून एक आरोपी खाली उतरताना दिसून आला. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे आरोपी हा खून केल्यानंतर कारमधून गडबडीत जाताना दिसतो. सकाळी पोलीस आल्यानंतर पुन्हा घटनास्थळी आला. मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथे इन कॅमेरा शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. आरोपी तिथे देखील मित्रांसह पाहायला गेला, परंतु पोलिसांच्या तांत्रिक विश्लेषणाने तपास करून आरोपी निष्पन्न केले. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याला पंचवीस लाखाची सुपारी दिल्याची कबुली दिली. कल्याण गणपतराव भोजने, राहणार समर्थनगर, जुना जालना याने कमलेश झाडीवाले याला सागर धानुरे यांचा खून करण्याच्या बदल्यात पंचवीस लाख देण्याचं कबूल केलं होतं. मागील पंधरा दिवसापासून सागरचा खून करण्यासाठी प्लॅन आखला होता. अखेर एकवीस डिसेंबरच्या रात्री नऊ वाजता सागर धानुरेला कलावती हॉस्पिटल समोर बोलविण्यात आलं आणि गाडीतच त्याला गावठी पिस्टलने गोळ्या घातल्या. सागरने त्याला पकडलं असल्याने कमलेशने त्याच्यावर चाकूने पुन्हा वार केले आणि सागरचा मृत्यू झाल्याची खात्री झाल्यानंतर तो निघून गेला. परंतु स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याचा अखेर शोध घेतला आणि बेड्या ठोकल्या.